तर आज ना जे आपण काल ब्लाऊज कटिंग केलं होतं ते शिवायला घेतलेलं आहे. बघूया आता, कटिंगला तर खूप त्रास झाला कारण हे सगळं उकलून घ्यायला लागलं होतं, पण आता आज किती उकलायला लागते काय माहिती आणखीन. तर हे बघा, ह्याचा एवढा गट्टा झाला आहे ना कटिंगचा, पण खूपच मोठा गट्टा झाला आहे. तर आता शिवायला किती त्रास देतं हे काय मला माहीत नाही आहे. घेतलेलं आहे आता शिवण्यासाठी. फक्त सुई खाली <laughs> काच येऊ नये म्हणजे बरं आहे. सुई खाली जर काच आली ह्याची की मग काही म्हणजे सुया तुटतात आणि मशीनही खराब होण्याची शक्यता आहे. पण चला असं स्वामींचं नाव घेऊया आणि शिवायला सुरुवात करूया.
लावतो स्केच पेन.
ते बघा, एवढं जड लागत आहे, एवढं जड लागत आहे ना खरंच.
येते की
तर चला घेते मी शिवणं आता.
ऊन आहे बाहेर बाळा.
तर हे पहा, असं ह्याला अस्तर वगैरे मी सगळं जोडून घेतलंय आता. आणि जर सुई खाली यायचा अंदाज असाल तर आपल्याला शिवत शिवत काचा काढून घ्यायच्या आहेत. तर साधं सिंपल ब्लाऊज असतं आतापर्यंत हे झालं असतं, पण मलाही याचं कारण मशीनमुळं टेन्शन आलेलं आहे की मशीनला काय प्रॉब्लेम होऊ नये. तर बघूया आता काय प्रॉब्लेम येते, अडचण आली तर तुम्हाला सांगणारच आहे आणि शेअर करणारच आहे मी. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी अडचण ही येणारच आहे मला. तर झालेले आहे सुरुवातीलाच पहिली टीप मारली तेव्हाची एक सुई तुटली, तर लगेच मी साईडला घेतलं, कारण ह्याचा कपडा पण जाड आहे, विणकाम केलेलं आहे, तर काही हरकत नाही, ही अडचण येणारच आहे, मला अगोदर माहीत होतं. पण कसं असतं ना, अडचणीमधूनच चांगले मार्ग निघतात. त्यामुळं स्वामींचं नाव घ्यायचं आणि कुठल्याही कामाला सुरुवात करायची आहे. माझा तर पूर्णपणे विश्वास हा माझ्या फक्त स्वामींवरतीच आहे. आणि कसं आहे ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होत असतं हे मी म्हणत असते. आणि म्हणजे कसं म्हणतात ना, चांगल्यातून वाईटातून चांगला मार्ग, चांगले विचार करायचे, तर तो प्रकार आहे माझा. मी होईल तितकं पॉझिटिव्ह राहण्याचा आणि समोरच्यालाही पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे बघा, आपल्याला नाराज व्हायला, निराश व्हायला, टेन्शन घ्यायला काही जास्त वेळ लागत नाही. थोडासा विचार पुरेसे आहे किंवा एखादी गोष्ट आपल्याकडून फसली किंवा चुकली तीही पुरेशी आहे. पण जर काही एखाद्या आपल्या हातानं काही म्हणजे वाईट झालं किंवा एखादं काही काम आपल्याच्यानं चुकीचं घडलं, तर असं समजायचं नाही की हे माझ्याकडनं वाईट झालं किंवा मी काही वेगळं केलं आहे. त्यामधून हे समजायचं की जे होतं आहे ते चांगल्यासाठीच होत असतं. आणि खरंच आहे बरं का हे, तुम्ही स्वतः विचार करून बघा थोडासा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट आपल्याला फक्त वाटतं की बाबा जे आपल्या मनासारख्या नाही गोष्टी झाल्या की आपल्याला वाईट वाटतं, पण तसा विचार अजिबात करायचा नाही. येतो थोडासा, पण त्यामध्ये जास्त त्या विचारामध्ये बुडून बसायचं नाही, आपल्याला पुढं चालायचं आहे. होईल तितके पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत. आणि तुम्ही जर तसं राहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कुठल्याच प्रकारे टेन्शन येणार नाही आणि तुम्ही खुश राहता आणि समोरच्यालाही खुश ठेवतात.
तर मी काय केलं तर नाही, इथं टाचण होती लावलेली, ती काढायचं लक्षच नाही मला, तशीच राहिली. आणि नंतर मग आठवलं इथं टाचण आहे म्हणून, आणि ती शिवत शिवत काढून घेतली. तर पाहू शकता एवढं मला भीती वाटत होती ना हे ब्लाऊज शिवताना, म्हणतो ना हे टास्क आहे माझ्यासाठी. आणि एवढ्या म्हणजे ह्याच्यामध्ये मी ब्लाऊज शिवलेले आहेत, पण हे असा पहिला पहिला ब्लाऊज आहे की याची मला खूप म्हणजे काय खूप भीती वाटत आहे. म्हणजे ब्लाऊजची भीती वाटत नाही, पण मला ही भीती आहे की माझ्या मशीनला नाही काय काय झालं पाहिजे, ही भीती आहे. आणि खूप मोठा टास्कही आहे माझ्यासाठी, कारण ते काचं आहेत, हाताला लागतात किंवा आणि हीही डोक्यामध्ये होतं की बाबा ज्या ताईंनी घेतला आहे त्या ताई कसं हँडल करणार आहे त्याला. तर पाहू शकता मी आहे ना गळ्याला कॅनव्हास वगैरे अजिबात काही टाकत नाही. अस्तरचं ब्लाऊज असलं ना की तसंच पलटून घेते, गोट वगैरे ह्याला अजिबात काही करणार नाही. अस्तर फक्त पलटून घेतलेलं आहे मी आणि होईल तितके हळूहळू टीप मारणार आहे. थोडंसं स्लो, म्हणजे फास्ट काम अजिबात करायचं नाही आपल्याला, थोडंसं स्लो करायचं आहे. आणि ह्या ब्लाऊजचे आहे ना मी आणखीन 100 रुपये वाढवून घेणार आहे. तसं त्या ताईला कॉल करून सांगितलं मी, कारण अगोदर मी ठरवताना 200 रुपये शिलाई घेतली होती, ठरवली होती, पण नंतर मला कळलं की हे खूप रिस्की काम आहे, यामुळे मी 100 रुपये वाढवले आणि याचे आता मी 300 रुपये घेणार आहे. तर बाहेरून तर ह्याला जास्त पैसे तुम्ही म्हणता ताई खूप कमी घेत आहेस तू, बाहेरून मला मान्य आहे ह्याला खूप जास्त पैसे लागतील, पण काही हरकत नाही. चला आपली नव्यानं सुरुवात आहे. प्रत्येक कामाची सुरुवात ही आपल्याला अशीच करायची आहे. मी यामध्येच खुश आहे की जरा 100 रुपये जरी माझे सुयाचे धाग्याचे वगैरे हे गेले तरी 200 रुपये माझी मेहनत आहे, तर यामध्ये खुश आहे आणि 200 रुपये बास आहेत माझ्यासाठी. हे एक ब्लाऊज आणि आणखीन एखादा ब्लाऊज काढला तर माझे बरोबर 300-350 रुपये हजेरी निघून जाते. तर बरं ठीक आहे, आपलं घरी कसं मुलं बाळं सांभाळत सांभाळत आपला घर संसार सांभाळत आपल्याला बाहेर वगैरे जायची गरज नाही आहे. त्यासाठी असे छोटे मोठे कामं करायचे. आणि खरंच आहे, मशीन जे काम आहे ना, आपल्याला 1 रुपयाही खर्च करायची गरज नाही. जी आपली अंग मेहनत म्हणतो ना तो प्रकार आहे, फक्त मेहनत करण्याची गरज आहे. नाहीतर मशीन इतका फायदा तुम्हाला कशातच भेटणार नाही, कारण प्रत्येक व्यवसायामध्ये आहे ना आपल्याला स्वतःची गुंतवणूक करावी लागते, पण मशीनमध्ये तसं अजिबात नाही आहे. गुंतवणूक करण्याची गरज नाही आपल्याला, 1 रुपयाही खर्च करण्याची गरज नाही आहे. फक्त एक धागा झाला की झाला संपला विषय. तर पाहू शकता मला जी खूप इच्छा होती की तुम्हाला हे पूर्ण ब्लाऊज शिवलेला दाखवायचा, पण यामध्ये खूप रिस्क होती. मग मी मोबाईलकडे लक्ष देऊ का, मशीनकडे लक्ष देऊ का, ब्लाऊजकडे लक्ष देऊ, यामध्ये माझं मन थोडंसं हे हो डायव्हर्ट होत होतं. मग त्यामुळे विचार केला की म्हणलं याचा व्हिडिओ राहू द्यावं आणि ह्याचंच म्हणजे मला मशीन सांभाळणं खूप महत्त्वाचे वाटलं, तर त्यामुळे मी मशीनकडे लक्ष दिलं. आणि पाहू शकता ह्याला लटकन वगैरे करून झालेलं आहे, पूर्ण ब्लाऊज आपला रेडी आहे. आणि कमीच कमी ह्या ब्लाऊजला ना म्हणजे खूप हळू शिवला मी, तर 1.75 तास लागले मला हा ब्लाऊज शिवायला. तुम्हाला किती वेळ लागला असता मैत्रिणींनो मला नक्की सांगा. आणि हा ब्लाऊज घेऊन मी चुकी केली का हेही मला सांगायला विसरू नका, पण मला नाही वाटत मैत्रिणींनो मी चुकी केली आहे.
कारण असे बघा अडथळे आपल्याला येणारच आहेत आणि यामधूनही असं आहे की आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं, आपल्याला स्वतःला बी काहीतरी हँडल करता आलं पाहिजे. मी जरी म्हणलं असतं की बाबा हे नाही जमत मला, मी सोडून दिलं असतं, तर मला यामधनं शिकायला काहीच नसतं भेटलं. यामधनं बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला भेटतात. आणि जे आता क्लायंट आहे त्यांना जर हे ब्लाऊज परफेक्ट बसलं तर ते आता कुठेही दुसरीकडे जाणार नाहीत आणि मी याची कमी शिलाई घेतलेली आहे, त्यामुळं तर ते फिरून माझ्याकडंच येणार आहेत. फक्त हे ठरवायचं आहे की काम हे आपलं व्यवस्थित द्यायचं आहे. असं नाही बाबा रिस्क आहे यामध्ये म्हणून मी कसंही शिवेल. तुम्ही पाहू शकता एकदम असे किती छान असा ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि फिनिशिंग तर खूपच भारी असते. मी एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवते, कुठूनही धागे दोरी मला अजिबात माझी मला स्वतःलाच आवडत नाही ते की इकून धागा निघाला आहे तिकून धागा निघाला आहे, त्यातला प्रकार मी अजिबात करत नाही. होईल तितकं काम हळू करेल, पण फिनिशिंग खूप छान असते. पाहू शकता ह्या माझ्या 5 सुया आहेत ज्या ब्लाऊज शिवता शिवता तुटलेल्या आहेत. एकदम 5 सुया माझ्या तुटल्या. तर चला असो, काही हरकत नाही. आणि शिवत शिवत मला जे काचं दिसत आहेत तुम्हाला, एवढे काचं मला काढायला लागली, कारण हे एवढे सिल्लकचे काचं होते. तर झालेला आहे ब्लाऊज तयार. आता हे काचं लाडून काय केले ना, ह्याचे बोलत आहे की वॉलपेपर बनवायचा आहे त्याला, तर त्यासाठी ती ठेवून देणार आहे, पण काही हरकत नाही मैत्रिणींनो. तर चला आता झालेला आहे ब्लाऊज तर शिवून. तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर नक्की असे छोटे मोठे कामं घ्यायचे आहेत ताईंनो, अजिबात घाबरायचं नाही आहे. आणि काय होतं ना, नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांना भीतीच खूप वाटते, मी घेऊ का नको अशा पद्धतीची. तर तसं अजिबात भीती बाळगायची नाही, आपलं काम येत असतं आपल्याला, फक्त घाबरून जायचं नाही आहे. आणि यामध्ये माझं आणखी बऱ्यापैकी शिवण बाकी आहे. अगोदर सुरुवातीला माझ्याकडं अजिबात शिवण वगैरे नव्हतं, पण आता मात्र भरपूर शिवण आहे. तर आता हा ड्रेस आहे, याची फिटिंगही करायची आहे मला आणि बाह्या लावायच्या आहेत, तर ह्याचे मी 50 रुपये घेणार आहे. तर पाहू शकता इथले इथंच माझे म्हणजे 2 तासामध्ये झालेलं आहे बऱ्यापैकी हे. तर हे जर कामाला मी नाही म्हणलं तर मग कसं व्हायचं माझं. आणि हे करत करत मी यूट्यूबही चालवते. असं नाही की बाबा फक्त यूट्यूबवरतीच बसलेले आहे मी, घरामध्ये काही काम करत नाही, असं नाही. सगळं सांभाळून, घर सांभाळून, शिलाई काम करून, प्लस मी यूट्यूबवरतीही काम करते. तर ह्या ड्रेसलाही मी आता बाह्या लावून घेणार आहे. ह्या ड्रेसला किती घ्यायला पाहिजेत हेही सांगा, कारण मी खूपच कमी घेते का, मला तर वाटते मी खूपच कमी घेते, पण काय हरकत नाही, सुरुवात आहे. तर यामध्येही मी खूप खुश आहे, कारण मुलं सोडून मला बाहेर जायची गरज नाही. त्यांची मज्जा मस्ती माझ्यासमोरच आहे, बघतात. कधी कधी चिडचिड होते आणि कधी कधी छानही वाटतं. तर असे छोटे मोठं काम आपल्याला घेत राहायचे आहेत, फक्त सांगायचं आहे आसपासच्याला. मी यावरती बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत ताईंनो, पण मी तुमच्या फायद्यासाठीच सांगत असते, कारण मी माझी सुरुवात कशी केली हे तुमच्यासोबत शेअर करत असते. माझा हेतू हेच आहे की जसा माझा फायदा होत आहे. जसं मी काम करत आहे तसं तुम्हीही काम करावं किंवा डॉलरमधून जर पैसे कमवायचे असेल तर यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा यावरतीही तुम्ही काम करू शकता. आणि हे कसं आहे ना, आत्ता बघा ऑनलाईन खूप छान आहे. काही काही मैत्रिणी म्हणते ना, आम्हाला ताई अजिबात ब्लाऊज शिवायला जमत नाही. तर आता कसं आहे ना, ऑनलाईन ड्रेस खूप घेतात बाया, लेडीज किंवा मुली सर्वच घेतात, तर ऑनलाईन शॉपिंग करतात. तर ते कसं असतं ना, ऑनलाईन शॉपिंग केली की ते काय जास्त अशी फिटिंगमध्ये नसतात, काहींना सैल होतात तर काहीला फिट होतात, अशातला प्रकार असतो. तर त्यांची घ्यायची आहेत आपल्याला आणि त्यांना फिटिंग वगैरे करून द्यायची परफेक्ट. मी तर तेही घेत असते. तर त्याचे तुम्ही कितीही नाही नाही म्हणलं ना, बाया आणि फिटिंग याचे 50 रुपये घ्यायचे किंवा ते जेवढे तुमच्याकडं घेत असतील तेवढं घेऊ शकता तुम्ही. असं नाही की मी एवढे घेते तर तुम्ही एवढे घे, किंवा याहूनही तुम्ही जास्त घेऊ शकता. पण सुरुवात करत आहात ना, तर थोडीशी आपल्याला कमी ठेवायची आहे. बघा, आपलं कुठं बाहेर शॉपिंगला वगैरे कुठं गेलं तर आपलं सगळ्यात मोठा हेतू असतं, जिथं 10 रुपये कमी असतील आपण तिथं जातो. तर हाच प्रकार आपल्याला घरीही काम करताना करायचा आहे. 10 रुपये आपल्याला कमीच ठेवायचे आहेत. तर पाहू शकता झालेले आहे या ड्रेसला बाह्या जोडून झाल्या, याची फिटिंगही करून झाली आणि तुमच्यासमोर बघता बघता एक ब्लाऊजही झालेला आहे. तर हे काम माझं सगळं मी 2 ते 2.5 तासामध्ये झालेलं आहे आणि 2.5 तासामध्ये त्या ब्लाऊजचे 300 आणि ह्याचे 50, 350चं काम झालेलं आहे आपलं. तर असं प्रकार तुम्ही करू शकता आणि कुठेही बाहेर जायची गरज नाही, आपल्या घरात मुलं बाळं सांभाळून सगळं हे करू शकता. पण आता थोडासा थकवा आलेला आहे, तर आता उठायचं आणि बाकीचं चहा पाणी करायचं. झालं आहे अर्धं एखादं दुसरं ब्लाऊज ते शिवायचं किंवा मग कटिंग वगैरे करून ठेवायची. पण असे कामं करायला घरामध्ये छान वाटतं आणि यामध्ये काय होतं ना, वेळ आपल्याला खूप जास्त भेटतो. कारण बुटीकमध्ये जर जायचं म्हटलं तर आपल्याला त्याचा टायमिंग सेट करायला लागतं. ह्याचं असं तसं अजिबात काही नाही, होईल तितकं काम आपण घरामधूनच करू शकतो. तर चला आता इथंच व्हिडिओचा एंड करत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर पाहू शकता किती हा राडा पडलेला आहे. तर हे मणी खडे हे सगळं आता मला झाड लोट करूस तर कसे 5 वाजतील आता. तर चला असो मैत्रिणी, थोडासा जर व्हिडिओ वाटलं की बाबा आपल्या उपयोगाचा आहे तर नक्की एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Thanks for watching.